काळेसाहेब बचाव समिती या लवकर चला या। <laughs> या दो दो दुरुते, दुरुते। नमस्कार पत्रकार मित्रांनो आज आपण जमलोय त्या त्याच जागेवर ज्या जागेचा अहवाल माझ्या हातात आहे जो सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जुन्नर यांनी दिला होता तो याच्या अनुषंगाने दिला होता की काही संचालक मंडळाने ज्या जागेचा वाद आता गेले अनेक दिवस वाचतोय दहा एकराचा त्या जागेला विरोध केला होता त्याचं कारण असं होतं की ही तेरा एकर जमीन बाजार समितीच्या उपबाजार नारंगावकडे गावकडे शिल्लक होती पण ती शिल्लक होती म्हणून तिकडची घेऊ नये म्हणून या संचालक मंडळाने तिघांनी विरोध केला तो लेखी नोंदवला त्याच्यानंतर पणन संचालकांनी डीडीआरला प्राधिकृत केलं डीडीआरने ए आरला प्राधिकृत केलं आणि ह्या जागेची पाहणी करायला सांगितली ज्या जागेची काल वाणी साहेब आपण या ठिकाणी आमचे मित्र सारंगजी घोलप या संचालकाने आणि बाजार समितीचे उपसचिव म्हणून जे डोंगरे साहेब आहेत त्यांनी इथे येऊन काल बाईट दिली की इथं तुम्ही पाहता की एक दोन तीन आणि चार असे शेड या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपातले उभे राहता येते आता संचालक माझ्या बाजूला आहे मी त्यांना विचारला आता की बाबा हे शेड जे उभे राहत आहेत ते हे त्याच जागेवर आहेत ना तेरा एकरावर याची खात्री करून घेतली की ही तेरा एकर जागा ही बाजार समितीचीच आहे ना ही शंभर टक्के तीच जागा आहे वाणी साहेब की ज्या जागेवर आपण या पूर्वी देखील आलो आणि त्यावेळेला आपण अशी याची प्राप्त परिस्थिती तुम्ही स्वतः मला घेऊन आलात आणि तुम्ही पण जाणून घेतली होती की या जागेवरती अहवाल असा सांगतोय अहवाल असा सांगतोय की या जागेमध्ये ऐंशी फूट हा डांबरीपासून उंचीची जागा ज्याच्यामध्ये नैसर्गिक ओढे नाले खाचखळगे आहेत आणि अशा जागा ही बाजार समितीच्या शेतकऱ्यांच्या बाजारासाठी मग मेथी असेल किंवा टोमॅटो असेल तालकरी असेल याच्यासाठी वापरा योग्य नाही असा कागद सांगतो मग असा जर कागद सांगतो असा जर त्याही वेळेला आपण चौकशी केली तर ते विद्यमान सभापती आदरणीय काळे साहेब म्हटले की बाबा ती वापरा योग्य नाही तिथं टेन्शनच्या तारा जातात मागे खूप सारे खास खळगे आहेत आता अहवाल तुम्ही पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की तो बनवलाय कोणी त्याच्यावर सहाय्य कोणी केल्यात आणि अधिकाऱ्यांनी कसं काही समोर मांडलाय पण वास्तविक पाहता असं असताना त्याच जागेवर काहीही न करता आज चार शेड उभे आहेत जे मला वाटतं काहीतरी अडतीस लाख रुपयाचं इस्टिमेट आहे ज्या अडोतीस लाख रुपये खर्च करून बाजार समिती धनामेतीसाठी या ठिकाणी शेड ओपन करते मग मला असं विचारायचंय त्याच सिस्टीमला त्या अख्ख्या पाशवी बहुमताला कि बाबा रो आतापर्यंत तर तुम्ही काही डेव्हलपमेंट केलेली आम्हाला दिसत नाही आमच्या शेतकऱ्यांसाठी तर काहीच दिसत नाही पण मग ज्या जागेत तुम्ही लगेच अडोतीस लाख रुपये खर्च करून शेड उभे करू शकता तर हे शेड तुम्ही दोन महिने चार महिने सहा महिने आधी का उभे करू शकले नाही त्या तारा तिथंच आहेत ती जागा कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट झालेली नाही असं तुम्ही पूर्वी म्हणत होता तर आज तीच परिस्थिती त्याच जागेवर तशाच पद्धतीमध्ये प्राप्त परिस्थितीमध्ये शेड उभे करता ते म्हणजे नेमकं चाललंय तरी काय याच्या पाठीमागचं गोड बांगाल नक्की काय म्हणजे तुम्हाला फक्त जागाच घ्यायची होती का ती दहा एकराची एवढी घाई का पडली होती तुम्हाला बाबांनो या तेरा एकरसाठी का नाही तुम्ही घाई केली काल तुमच्या मध्ये ऐकलं आम्ही आमचे मित्र म्हटले की आता आम्ही आमदार खासदार साहेबांना भेटलो आणि घाईमध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोड किंवा या सगळ्या गोष्टी कळम वरून तुम्ही प्रश्न विचारला कळ मरून येणाऱ्या गाड्यांना किंवा वरून येणाऱ्या गाड्यांनी कसे यायचं ते म्हटले बॅरिगेट लावू बोर्ड लावू मग हेच बॅरिगेट हेच बोर्ड यापूर्वी या जागेसाठी लावू शकत नव्हते का यापूर्वी बाजार या समिती का अडोतीस लाख रुपये नव्हते का शेड उभे करायला का आमच्या शेत शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांचं तुम्ही हेळसांड लावली कशासाठी चाललंय तुमचं हे सगळं इतक्या सगळ्या पद्धतीने तुम्ही उघड्या डोळ्याने भ्रष्टाचार करताना आम्ही पण ते बघतच राहायचं का वारंवार बरं ही एक गोष्ट आहे का फक्त दहा एकरावर बोलतोय आपण इतक्या सगळ्या गोष्टींवर आजपर्यंत काय झाले साहेब बघा या मंडळींची मुजोरी इतकी वाढत चालली या मंडळी इतके असे निर्ढावलेले जाड कातड्याचे घेड्याच्या कातडीचे झाली आतापर्यंत आहे ना येन केन प्रकारे जिथं कुठं खाता येईल तिथं खायचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगाने ही बाजार समिती एकच विषय काय बाजार समितीतून कशा पद्धतीने पैसा उपलब्ध होईल हे पाहण्याचं काम या मंडळींनी केले अरे करताय काय तुम्ही ही जुन्नर तालुका ही छत्रपतींची भूमी ही संस्काराची भूमी इथं विचारांची भूमी ही शेतकऱ्यांची भूमी याच्यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने दरवेळेला तेच तेच वागताय का काहीतरी तुमच्या विचारांमध्ये बदल करणार आहे का नाही आज या ठिकाणी आपण पाहतोय की काल तुम्ही म्हणताय जागा वापरा योग्य नाही आज तुम्ही त्याच्यात खर्च करून उभे करताय शेड आणि लगेच तुमची आमचे मित्र म्हंटला की साधारण वाणी साहेब कधी पुढच्या हप्त्यातच ना ते म्हटले सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर म्हणजे ते जे सभापती कॅलिफोर्नियाला गेलेत आमच्या माहितीप्रमाणे ते सत्तावीस अठ्ठावीस ला येतील आणि नंतर याची रेबीन कापली जाईल कापा तुम्ही रेबनी नारळ फोडा वाढवा पण बाबांनो आम्हाला शेतकऱ्यांना जे लागते ना त्याच्याकडे तर पहिलं लक्ष द्या त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि निश्चित दिशाभूल करायची वाणी साहेब आज तुम्ही जरा वरती कॅमेरा करा याच लाईन लाईनमुळे ही जागा वापर योग्य हो नव्हती ना जिथे आपण उभे तिथे सत्तर ऐंशी फूट समोर हायवेकडे कॅमेरा करा तो हायवे आणि आपण याच्यात मला वाटतं दोन फुटाचं अंतर नाही हाईटच्या अनुषंगाने जर पाहिलं तर नैसर्गिक ढाळ जो आहे तोच आहे ऐंशी फूट हायवे पासून उंचीच्या जागेवरती आज हे शेड तुम्ही उभे केले आहेत खर्च करून त्या शेड मध्ये तुमच्या ऐंशी फुटावरती गाड्या चढणार आहेत का लोडच्या या सगळ्या गोष्टीचा विचार मान्य संचालक मंडळाने केलाय ना तर नक्की केलाय बरं तुम्ही किती वेळा उघडे पाडाल किती वेळा त्याच त्याच गोष्टी कराल आणि या संचालक मंडळाला माझी विनंती आहे बाबा तुम्ही आम्ही सगळे एक एक आहोत जवळचे मित्र आहोत एक आहोत थोडस जरा सत्सद विवेक बुद्धी जाग्यावर ठेवा जाग्यावर या चुकीचं घडलंय अजूनही सांगतोय चुकीचं घडलंय ते थांबवा कुठंतरी ज्या पद्धतीने तुम्ही इतक्या तीस तीस कोटी रुपये खर्च करून ज्या जागा घेतल्या ते आमच्या शेतकऱ्यांचे आपल्या शेतकऱ्यांचे पैसे उधळलेत ते पैसे कुठेतरी परत बाजार समितीत आणा अजूनही तुम्हाला विनंती आहे चुकीचं वागू नका आम्ही आता पनन मंत्र्याकडे गेलेलोच आहोत एक हेअरिंग झालेली आहे दाखल केले एक हेअरिंग झाली पुढची हेअरिंग होईल आणि निकाल देखील होईल योग्य तो याच्यात आम्हाला खात्री आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय की बरेचसे शेतकरी या ठिकाणी जमलेत ओतूरलाही आता बऱ्याच शेतकऱ्यांची मिटिंग चालू आहे आळे आमची मंडळी आहेत आपण या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी मिळून जे जे शेतकरी जागृत झाले आणि ज्यांनी ज्यांनी या चुकीच्या कारभारावर हस्तक्षेप करण्याचा निर्धार केलाय त्या मंडळींनी एकत्र येऊन शेतकऱ्यांसाठी फक्त भ्रष्टाचार होतोय तो रोखण्यासाठी नव्हे किंवा सत्तेच्या हव्यासापोटी नव्हे तर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती बचाव कृती समिती स्थापन केली एक चार दिवसापूर्वी आळेफटा या ठिकाणी मिटिंग झालेली आहे तिथेही शंभर दीडशेच्या अधिकशे शेतकरी एकत्र जमलो होतो सर्व पक्षीय शेतकरी त्या ठिकाणी एकत्र जमलोय आणि या शेतकरी याच्यासाठी जमले की बाजार समितीच्या मध्ये ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या थांबवायच्यात शेतकऱ्यांच्या ज्या काय अडी अडचणी आहेत त्या थांबवायच्यात शेतकऱ्याला न्याय मिळत नाही मग तो कोणत्याही अँगलने असू त्या अँगलमध्ये आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती बचाव कृती समिती स्थापन केलेली आहे मग त्याच्यामध्ये आम्ही मेन मेन मंडळी त्या ठिकाणी नारंगा उपबाजार असेल जुन्नर असेल ओतूर असेल आळेफाटा आणि बेल्ला या ठिकाणी मेन मेन एक पाच पाच सात सात लोकांची त्या ठिकाणी आपण एक कमिटी केलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हे सगळे जमा झालेले शेतकरी त्याच्यामध्ये आहेच आहेत पण त्याचं एक प्रतिनिधित्व कुणीतरी करायचं असतं म्हणून या सगळ्या मंडळींनी मग नारंगाव असेल नारंगाव या ठिकाणी संतोष नाना आहेत आमचे आशिष भाऊ आहेत दादा त्या ठिकाणी आहेत दादा तर नेहमीच असतात ही मंडळी त्या ठिकाणी त्या नारंगा उपबाजाराचं नेतृत्व पाहतील पिंटू शेठ आहेत आमचे मग जुन्नरला गेलो होतो त्या ठिकाणी आमचे रामभाऊ दादा आहेत त्यानंतर आमचा दादा आहेत चतुर त्या ठिकाणी गणेशजी चव्हाण आहेत गणेशजी आपले संतोष दादा आहेत त्यानंतर आपले दत्ता राऊत आहेत राजू शेठ डुंबरे आहेत ही मंडळी त्या ठिकाणी ही मी सगळे सविस्तर तुम्हाला देईलच ही मंडळी त्या ठिकाणी जुन्नर उपबाजारामध्ये मग शेतकऱ्याच्या प्रत्येक अडचणी फक्त बाजार समितीत चाललेला भ्रष्टाचार तर मुद्दा आहेच आहे महत्वाचाच आहे त्याच्यावर आम्ही संघर्ष करतच राहणार आहे आज करू उद्या करू परवा करू पण त्या बाजार समितीमध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी घडत असतील किंवा शेतकऱ्याला न्याय मिळत नसेल कोणाचे पैसे व्यापाऱ्याकडे अडकले असतील किंवा कोणाला ते त्या ठिकाणी तकलीफ होत असेल या सगळ्यांसाठी आम्ही एकत्र आलो मध्ये जर गेले तर आमच्या दिलीप शेठ डुमरे असतील त्या ठिकाणी तानाजी शेठ तांबे आहेत त्या ठिकाणी संतोषजी उकिरडे आहेत संदीपजी गंभीर आहेत ही सगळी मंडळी त्या ठिकाणी त्या ओतूर उपबाजाराचं त्या ठिकाणी नेतृत्व म्हणून पाहणार आहेत आल्या फाट्याला आल्यानंतर आमचे दिगंबर घोडेकर आहेत मी स्वतः आहे प्रसन्ना आहे त्या ठिकाणी गणेशजी आऊटी आहेत त्या ठिकाणी रघुनाथ शेटलेंडे आहेत ही जी मंडळी आहेत डोक्यातले राजकारणाचे विचार बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी आम्ही मंडळी त्या ठिकाणी एकत्र आलो पलीकडे बेल्याला जर गेलो तर त्या ठिकाणी बेल्याला आमचे मोहन शेठ बांगर आहेत त्या ठिकाणी प्रदीपजी पिंगट आहेत त्याच्यानंतर पांडू शेठ गाडगे आहे गाडेकर आहे। आहेत आमचे प्रकाशजी गाड गाडगे आहेत त्याच्या त्याच्यानंतर त्या ठिकाणी सावकार शेठ पिंगट आहे प्रदीप शेठ पिंगट आहे ही सगळी मंडळी त्या बाजाराचं त्या ठिकाणी नेतृत्व करणार अशी मंडळी आम्ही एकत्र घेऊन एक कृती स्थापिनी समिती स्थापन केलेली आहे ज्याचं नाव मोबाईल नंबर आपण आता लगेचच प्रसिद्ध करणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांचं आम्ही त्या ते ठिकाणी त्यांचे पाठीराखे म्हणून उभे राहणार आहोत माझी पुन्हा एकदा विनंती आहे तुमच्या माध्यमातून माऊलीदादा आहेत या ठिकाणी ही सगळी मंडळी शेतकरी वर्ग या ठिकाणी आहेत की बघा उघड्या डोळ्याने बघा की काल वापरा योग्य नसणारी जागा आज वापरा योग्य झाली त्या ठिकाणी शेड उभे झाले आणि फक्त का तर पैशाच्या अभ्यासापोटी पैशाच्या लाल लालसे स्वतःच्या स्वहितासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी त्या दहा एकरचा व्यवहार केलेला आहे त्याच्यात अत्यंत त्रुटी आहे आम्हाला तुम्हाला पत्रकारांना विनंती करायची आहे की उद्यापासून आपण प्रत्येक मार्केटमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही प्राचारण करू तुम्हाला हात जोडून विनंती आहे बाबा तुम्ही वेळ द्या त्या असाच वेळ द्या त्या ठिकाणी या तुम्हाला आधीचे मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांवर आम्ही सविस्तर बोलणार आहोत धन्यवाद म्हणाले सर्व पक्षीय शेतकरीच्या बैठकीला बटे उपस्थित होते आता ही जी जागा आपण तिथं उभे आहोत तिथं शेड बांधलेलं आहे मागच्या बाजूला आहेत ती वस्तुस्थिती आहे मुरुम काढलेला आहे मी तुम्हाला वार... दुरुस्त करतो चढ उतार नाही मुरुम काढल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी लाईटचे ठिकाणी मुरुम काढायचा राहिलाय आणि त्याच जागेची झाली ऐका ना सर मला तेच म्हणायचंय बाकी पोल ला एक टेबल पोल... आहे पोलला परमिशन पण मिळालेली आहे पोल काढला पोलला परमिशन मिळाली पोल काढला की ते सपाट होईल खांब हलवायचे विषय तात्काळ मार्गी जाऊ साहेब त्याची ऑलरेडी मंजुरी आहे आपण तुमच्याच फोनवरून बोललोय नाही नाही अधिकारी ऐकत नाही असं नाहीच आहे बाजार समितीच्या अधिकाऱ्यांपर्यंत आता त्यांना घाई झाली का घाई झाली दहा एकरच्या विरोधात आम्ही उभे राहिलोय का तेरा एकर पडून असताना दहा एकर घेतली मग दहा तेरा एकर काहीतरी काम दाखवायचं म्हणूनही घाई चाललेली बाकी काही नाही संजय काळे आणि त्यांच्या आपसातलं भांडण त्यांनी त्यांच्या जवळ बघायचे आज आम्हाला आज आम्हाला शेतकऱ्यांना ज्या या ठिकाणी रघुनाथ लेंडे जरी असेल त्यांच्याकडून अशी घटनाक्रम घडला तर आम्ही त्याच मुद्द्यावर ठामपणे उभे राहिले असतो आज संजय काळे सभापती हा संजय काळेचा आमचा दोष नाही आ, वाद नाही सॉरी त्या सभापतीने जे चुकीचे निर्णय घेतले त्याच्या संघर्षात आम्ही उभे आहोत व्यक्ती दोष नव्हे त्या ठिकाणी केलेल्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आले